शरीरामध्ये रक्त कमी असेल, इम्युनिटी कमी असेल, डोळ्यांनी कमी दिसत असेल, स्किनवरती चकाकी नसेल, स्किन एकदम ड्राय झाली असेल, केस खूप गळत असतील किंवा शरीरामध्ये कोणताही प्रॉब्लेम असेल, त्या प्रॉब्लेमवरती रामबाण उपाय म्हणजे आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी एक मिरॅकल ज्यूस घेऊन आली आहे. हा ज्यूस कधी प्यायचा, किती वेळेस प्यायचा, कसा करायचा याची सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूया. ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एक असं बीट घेतलं आहे. हे बीट मोठ्या साईजचं घेतलं आहे मी आणि असं थोडं दाबून बघायचं, एकदम ताजं बीट आहे आणि ज्यूस करताना ताजं बीटच घ्यायचं म्हणजे ते चवीला गोडही लागतं आणि चांगलंही लागतं. एक टोमॅटो घेतला आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, 2 इथे मी गाजर घेतलेत आणि 2 ताजे आवळे मी इथे घेतलेत. हे बघा, हे असे आवळे दाबले की एकदम ताजे आवळे आहेत. तर आता एक एक करून ह्याची आपल्याला सगळ्यांची स्किन काढून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर असं पिलर असेल तर तुम्ही अशी स्किन काढून घेऊ शकता आणि जेव्हा पण तुम्ही ही रेसिपी कराल त्यावेळेस त्याची थोडी स्किन काढूनच घ्या, म्हणजे त्याचे जे रेषा असतात, जे धागे असतात गाजराचे, ते ज्यूस पिताना तोंडामध्ये येत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बीटाची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. बरेच जण बीट सालीसकट सुद्धा वापरतात. जर तुम्हाला साल आवडत असेल तर तुम्ही सालीसकट सुद्धा याचा ज्यूस करू शकता, पण सध्या या ज्यूसमध्ये मी साल काढून वापरते आहे. तर ह्या पद्धतीने अशी स्किन काढून घ्यायची. हे बघा, स्किन काढतानाच पूर्ण हात माझा लाल झाला आहे. आणि याचे असे बारीक काप करून घ्यायचे. असे छोटे छोटे काप जर आपण बीटाचे केले तर ज्यूस एकदम स्मूथ होतो, एकदम तुकडे त्याच्यामध्ये राहत नाही किंवा जास्त वेळ पण त्याला लागत नाही. सगळ्यांनाच तुम्हाला माहिती असेल की बीटामुळे शरीरातलं रक्त वाढतं आणि बीटचा जर आपण रेग्युलर वापर जेवणामध्ये केला किंवा ज्यूस आपण जर त्याचा प्यायलो तर आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन लेवल वाढतं, आपलं ब्लडसुद्धा वाढतं. तर अनेमिया असेल, कोलेस्ट्रॉल असेल, हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये अत्यंत उपयोगी आहे बीट. तर त्याच पद्धतीने असे गाजराचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे आणि गाजर ह्या ज्यूसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे बीटासोबतच, कारण गाजरामध्ये ए विटॅमिन जास्त असतं. ए जीवनसत्वामुळे आपले डोळे चांगले होतात आणि सध्या हिवाळ्यामध्ये गाजर एकदम ताजे मिळतात, एकदम फ्रेश मिळतात. ज्यूस करताना केव्हाही ताज्या गाजराचाच वापर करायचा. हिवाळा असा सीझन आहे ज्याच्यामध्ये सगळ्या भाज्या एकदम फ्रेश असतात आणि खूप छान चवीला सुद्धा लागतात. आता ह्याच्यामध्ये घ्यायचे आवळा, आवळ्याचे सुद्धा असे काप करून घ्यायचे.
आणि काप करताना थोडं सावकाश करायचं, हाताला लागू शकतं. आवळ्यामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यात जास्त सी विटॅमिन कशात असतं तर आवळ्यामध्ये असतं. आवळा जर आपण रोज खाल्ला किंवा आवळ्याचा ज्यूस आपण जर रोज प्यायलो तर आपली स्किन एकदम मस्त होते, ग्लो येतो, चकाकी येते स्किनवरती, आपले केस एकदम सुंदर होतात. कोंडा जर असेल केसामध्ये, त्याचा जर त्रास असेल तर तो कोंडा आपला सगळा निघून जातो. डायजेस्ट आपल्याला खूप छान होतं, आपलं पोट साफ व्यवस्थित होतं. आणि रोज आपण एक आवळा चावून चावून खाल्ला तर दात आपले निरोगी राहतात, दाताला कीड लागत नाही, ठणक लागत नाही, दात स्वच्छ राहतात आणि तोंडालासुद्धा दुर्गंधी येत नाही, तोंड एकदम स्वच्छ राहतं. 4 जणांना पुरेल किंवा 4 ग्लास होईल इतका मी हा ज्यूस तयार करते, तर त्यानुसार सगळे ingredients मी याच्यामध्ये वापरले, त्याच्यामुळे इथे मी 2 आवळे घेतले आहेत. आता आलं घ्यायचं आहे, आल्याचे सुद्धा असे बारीक तुकडे करायचे. आलं सगळ्यांनाच माहिती आहे की आल्यामुळे डायजेशन चांगलं होतं, पोट चांगलं साफ होतं. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोसुद्धा मी असा लाल घेतला आहे, ताजा घेतला आहे. जर तुम्हाला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल किंवा टोमॅटो जमत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. हे असे सगळ्यांचे मी आता काप करून घेतलेत. आता इथे मी एक मिक्सर जार घेतलाय, ह्याच्यामध्ये जे आपण काप केले ते सगळे ह्याच्यामध्ये टाकायचे. सगळ्यात आधी beetroot टाकते मी. सध्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये हे सगळं एकदम ताजं मिळतं, फ्रेश मिळतं. तर जितकं तुम्ही ह्या सीझनमध्ये खाल तितकं तुम्हाला वर्षभरासाठी पुरतं, तितकं तुमचं शरीर चांगलं होतं. आता हे सगळं मी मिक्सर जारमध्ये टाकलं. याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं, म्हणजे पाणी इतकं टाकायचं आपल्याला की हे चांगलं बारीक होईल इतकं. आणि झाकण लावून हे मिक्सरला एकदम बारीक असं पेस्ट करून घ्यायची याची. आता हे बघा, बीटामुळे एकदम सुंदर असा कलर आलाय ज्यूसला. हे बघा, एकदम मी बारीक असं केले, मी तुम्हाला असं चमच्याने दाखवते सुद्धा. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असा ज्यूस आपला तयार झालाय. मी पाणी एकदम अर्धा ग्लासच टाकलं होतं, तर हे बारीक मिक्सरमध्ये होईल इथपर्यंतच मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं, एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं नाहीये. आता मी अशी एक गाळणी घेतली आहे आणि ह्या गाळणीमध्ये मी असा ज्यूस टाकलाय. तुमच्याकडे जर गाळणी नसेल तर तुम्ही सुती कापडामध्ये सुद्धा हा ज्यूस गाळून घेऊ शकता. पण गाळणीने का हा ज्यूस गाळायचा ह्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. थोडं मी मिक्सरमध्ये पाणी टाकलं होतं आणि मिक्सरमध्ये जो पल्प असतो तो सगळा व्यवस्थित मी याच्यामध्ये सगळा टाकून घेतला आहे. आणि चमच्याने असं हे बघा, हे मागची साईड आहे चमच्याची, अशी गाळणीला घासायची आणि याच्यातला सगळा ज्यूस आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी आधी सांगितलं तसं की जर तुम्ही गाळणीने हा ज्यूस जर असा गाळून घेतला आणि चमच्याने असं त्याला व्यवस्थित दाबून दाबून त्याचा ज्यूस जर आपण काढून घेतला, तो जो पल्प आहे तो सुद्धा त्या गाळणीतून गाळला जातो. फक्त जो चोथा आहे तो एकदम कमी राहतो. तेच जर तुम्ही सुती कापडामधून फक्त ज्यूस काढला तर तो फक्त त्याच्यातला ज्यूस निघतो, तो चोथा तसाच आपल्याला फेकून द्यावा लागतो.
पण त्या चोथ्यामध्येच ॲक्च्युली फायबर असतं. ते फायबरच जर तुमच्या पोटात गेलं तर तुमचं डायजेशन चांगलं होतं, तुमचं पोट साफ होतं आणि जे काही ज्यूसमध्ये पोषक तत्व आहेत ते सगळे तुम्हाला मिळतात. वाया असं काहीच जात नाही, वेस्ट असं काहीच होत नाही. आता हे बघा, ह्या पूर्ण ज्यूसमधला फक्त अर्धा चमचा मी याच्यातला चोथा बाहेर काढला आणि हे बघा, हे असं गाळणीला असं पूर्ण असा पल्प लागला. तुम्ही जर हे असं फेकून दिलं तर सगळं त्याच्यातलं पोषक तत्व निघून जातं, तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळत नाही जे एका ग्लासमध्ये तुम्हाला मिळायला हवेत. त्याच्यामुळे केव्हाही गाळणीच असा ज्यूस गाळून घ्या. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की ज्यूसची क्वांटिटी बघा तुम्ही आणि ज्यूसचा असा थिकनेस बघा, एकदम मस्त असा ज्यूस निघालाय. तर हा आपला असा ज्यूस तयार आहे. जर तुम्हाला हवा असेल तर इथे तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता किंवा चवीला थोडं काळं मीठ टाकू शकता. हा ज्यूस वेट लॉससाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही वेट लॉस करत असाल विदाऊट सप्लिमेंट, हा ज्यूस जर तुम्ही घेतला तर तुमच्या आरोग्याला खूप जास्त फायदा होईल. कोणी हा ज्यूस प्यावा तर सगळ्यांनी हा ज्यूस प्यावा आणि कधी प्यावा तर ब्रश केल्यानंतर अनोशापोटी हा ज्यूस प्यायचा आणि ज्यूस पिल्यानंतर अर्धा तास काहीच खायचं नाहीये. शक्य असेल तर सकाळीच प्या, जर नसेल तर तुम्ही जेवणाच्या अर्धा तास आधी घेऊ शकता. फक्त संध्याकाळी हा ज्यूस पिऊ नका, कारण की बीट गाजर हे थंड असतं, त्याच्यामुळे हा ज्यूस केव्हाही सकाळीच अनुशापोटी घ्या, त्याचा जास्त तुम्हाला फायदा होईल. आणि हा ज्यूस जर सलग तुम्ही 3 ते 4 महिने पिला तर तुमचं रक्त वाढतं, हिमोग्लोबिन वाढतं आणि जो काही तुमच्या शरीरात प्रॉब्लेम असेल तो सगळा निघून जातो. तर हा आपला मिरॅकल ज्यूस आता तयार आहे. तुम्हाला माझ्या ज्यूसची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.